नमस्कार, मी तुम्हाला स्वामी विवेकानंद विद्या मंदिर केज मोबाईल ॲप्लिकेशन कसे यूज करायचे ते सांगणार आहे. तर आपण तुम्हाला स्क्रीनवर दिसणाऱ्या सर्व पॉईंटबद्दल डिस्कस करणार आहोत. त्यासाठी तुम्हाला तुमच्या मोबाईलमधले ब्राउझर ओपन करायचे आहे. तुम्ही गुगल यूज करू शकता. S V V M Kaij dot in हा यू आर एल तुम्हाला टाईप करायचा आहे. हा यू आर एल तुम्हाला स्कूलच्या ग्रुपवरती प्रोव्हाइड झालेला असेल किंवा तुम्ही डायरेक्टली टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला असा काही इंटरफेस ओपन होईल. त्यानंतर तुम्हाला थ्री डॉटवरती क्लिक करून ॲड टू होम करायचं आहे आणि ॲड टू होम करून इन्स्टॉल करून घ्यायचं आहे. त्यानंतर हे ॲप्लिकेशन तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल होऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथनं क्लोज करून डायरेक्टली मोबाईलमधनं ते ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. ॲप्लिकेशन ओपन झाल्यानंतर थ्री लाईनवरती क्लिक, लॉग इन ऑप्शनला क्लिक करून तुम्ही लॉग इन करू शकता. इथे तुम्हाला तुमचा स्टुडंट I D आणि पासवर्ड टाकायचा आहे, परंतु स्टुडंट I D आणि पासवर्ड दोन्ही सेम असल्यामुळे भरपूर विद्यार्थी दुसऱ्याच I D वापरून लॉग इन करत आहेत. त्यामुळे तुम्ही फॉरगॉट पासवर्डवरती क्लिक करून तुम्ही पासवर्ड चेंज करून घ्या. तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड टाकायचा आहे. पासवर्ड टाकल्यानंतर असं काही एक लॉग इन पेज तुम्हाला दिसेल. इथे तुम्हाला अटेंडन्स वरती क्लिक करायचं आहे. इथे तुम्ही मंथ वाईज अटेंडन्स पाहू शकता. सध्या जानेवारी स्टार्ट झाला आहे, त्यामुळे जानेवारीची हंड्रेड पर्सेंट दिसत आहे. इथे तुमची हजेरी दोन्ही वेळेस होणार आहे, सकाळी आणि दुपारी. जर तुम्ही सकाळी आणि दुपारी दोन्ही वेळेस हजर असाल तर तुम्हाला फुल डे प्रेझेंट दिसेल, जे तुम्हाला खाली ग्राफिकल फॉर्मॅटमध्ये सुद्धा पाहायला भेटेल. ग्राफ दोन वेळा तुम्हाला पाहायला भेटेल, सकाळी आणि दुपारचा वेगवेगळा. इथून बॅक यायचे. बॅक येऊन तुम्हाला कंप्लेंट्स वरती क्लिक करायचे. तुमच्या विद्यार्थ्यांवर जर काही कंप्लेंट कंप्लेंट्स असतील तर त्या तुम्हाला इथे शो होतील. जर तुमचा विद्यार्थी गैरहजर असेल, उशिरा शाळेत येत असेल, काही तोडाफोडी केली असेल तर टीचर्स इथं कंप्लेंट टाकतील आणि त्यावरती तुम्हाला नंतर ॲक्शन घेता येईल. तुम्ही क्रिएट कंप्लेंट करून तुम्ही सुद्धा शाळेवरती कंप्लेंट टाकू शकता. तर बॅक येऊन तुम्हाला हेल्प व्हिडिओवरती क्लिक करायचं आहे. हेल्प व्हिडिओमध्ये तुम्हाला सॉफ्टवेअर कसं वापरायचं त्याबद्दलचे सर्व व्हिडिओ तुम्हाला इथं पाहायला भेटतील. नंतर तुम्हाला बॅक येऊन होमवर्कवरती क्लिक करायचं आहे. होमवर्कमध्ये तुम्हाला तुमचे डेली होमवर्क जे स्कूलनं असाइन केलेला आहे तो तुम्हाला इथं पाहायला भेटेल. काही क्वेश्चन बँक वगैरे असतील त्याही तुम्हाला इथं पाहायला भेटतील. बॅक येऊन तुम्हाला लिंक्सवरती क्लिक करायचं आहे. लिंक्समध्ये तुम्हाला स्कूलची वेबसाईटची लिंक, स्कूलच्या सोशल मीडियाची लिंक आणि जी सॉफ्टवेअर कंपनी आहे त्या सॉफ्टवेअर कंपनीच्या सोशल्स आणि वेबसाईटची लिंक तुम्हाला तिथं पाहायला भेटेल. इथे खाली सपोर्ट पोर्टलवर तुम्ही क्लिक करून काही तुम्हाला इन्क्वायरी करायची असेल तर तुम्ही करू शकता. तर तुम्हाला बॅक येऊन नोटिसेस वरती क्लिक करायचं आहे आणि ज्या आजपर्यंत तुम्हाला व्हॉट्सअप ग्रुपवरती नोटिसेस येत होत्या त्या नोटिसेस तुम्हाला डायरेक्टली आता इथं पाहायला भेटतील. तिथे तुम्हाला नंतर अकॅडमिक वरती क्लिक करायचं आहे. तिथे तुम्हाला तुमचा वर्ग तुकडी आणि तुमच्या प्रत्येक विषयाला असणारे शिक्षक पाहायला भेटतील. Internal mark, theory mark, total mark सर्व तुम्हाला तिथं डाटा दिसेल. नंतर तुम्हाला परत बॅक यायचं आहे. एक्झाम्स वरती क्लिक करायचं. एक्झाम्स मध्ये तुम्हाला एक्झामचा टाइम टेबल पाहायला भेटेल. जेव्हा तुमचा रिझल्ट अपलोड होईल तेव्हा तुम्हाला रिझल्ट सुद्धा इथेच पाहायला भेटेल. नंतर तुम्हाला बॅक येऊन इव्हेंट्स वरती क्लिक करायचं आहे. इव्हेंट्समध्ये तुम्हाला जी काही अपकमिंग इव्हेंट्स आहेत स्कूलमध्ये ते तुम्हाला इथं शो होतील. इथे तुम्हाला त्या इव्हेंट बद्दलची डेट आणि सर्व माहिती तुम्हाला इथे दिसेल. नंतर तुम्हाला बॅक येऊन गॅलरीवरती क्लिक करायचं आहे. गॅलरीमध्ये स्कूलमध्ये जे कार्यक्रम होतील त्यांचे सर्वांचे फोटो तुम्हाला इथं पाहायला भेटतील. नंतर तुम्ही थ्री डॉट वरती क्लिक करून तुम्हाला जर लँग्वेज चेंज करायची असेल तुम्ही मराठीही करू शकता. आणि नंतर माय प्रोफाईल वरती क्लिक करून तुम्हाला तुमची सर्व माहिती एकदा चेक करायची आहे आणि जर काही चुकीचं असेल तर तुम्हाला तुमच्या जे संबंधित क्लास टीचर असतील त्यांना कळवायचं आहे आणि त्यांच्याकडून चेंज करून घ्यायची आहे. जर तुमचा दुसरा मुलगाही याच शाळेत शिकत असेल तर तुम्ही लॉग आउट करा आणि त्याच्या दुसऱ्या मुलाच्या आय डीने लॉग इन करा, तुम्हाला त्याच्याबद्दलची इन्फॉर्मेशन सर्व शो होईल. Thank you.